तुमचा आहे काय हो?
हा.
काय किंमत सांगताय?
त्याची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. दात लावले?
नाही, आदत आहे.
आदत आहे.
हा.
कुठलं गाव?
रड्डे.
रेड्डे. कुठल्या बैलाचं आहे काय?
सी खाल्ल्या पाहिजे.
कुणाच्या?
त्या कैलास लिंगरे.
कैलास रेंगरे. कालीचं?
हां.
मोठ्या बैलाचं.
हां.
मोबाईल नंबर सांगा हे.
अठ्ठ्याण्णव नव्वद सव्वीस पंचावन्न चौसष्ट.
अठ्ठ्याण्णव नव्वद सव्वीस पंचावन्न चौसष्ट. काय कमी जादा का फिक्स?
नव्वदला दिलं.
नव्वदला दिलाच.
हां हां.
कुठे गेला?
शी जवळा.
जवळ्यात. कुणी घेतलं?
तुमचं आग लावेन काहीतरी घेतलं.
आग लावे. तानाजी आग लावे घेतला.
हां, तानाजी आग लावे, बरोबर.
तानाजी वळू म्हणून चालवायचं असेल. पहिले एक मोठा वळू होता त्यांच्याकडं.
हां, ते वळसाठीच घेतलं.
हम्म.
बरं.
तुमचाच आहे का?
हां, सगळी गाव.
ही दिलाय का द्यायचा आहे? ही कसा दिला? सत्तरला. हे बी वळू मापात चांगलं वासरू आहे. ती काय गेलंयच वळूला. जरा शिंगात थकलाय नाही तर बैल चांगला आहे, एक नंबर आहे. ते आधीचाच नंबर आहे. कोणाला असे खोंड पाहिजे असेल तर हे व्यापारी दिसतात. असं जातीवंत वळूच्या मापाचे वासर आहे त्यांच्याकडे. सांगताय दिल्या का द्यायचे?
नाही दिली नाही.
दिल नाही ना. कुठलं गाव?
पुळूजवाडी, पंढरपूर तालुका.
पंढरपूर. बैलापासून गाभ आहे का इंजेक्शन पासून?
म्हणजे बैल भरलाय.
बैल भरलाय का इंजेक्शन भरलाय?
चिं ते चिंचोलीचा बोटशे म्हणून बैल भरला.
कुणाचा बैल भरलाय? सेंचुरीचा गोडशे. काय किंमत सांगताय?
ते तीस हजार रुपये सांगतो.
तीस हजार. मोबाईल नंबर सांगाय.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव एकाहत्तर.
सत्त्याण्णव एकाहत्तर.
दूध काढू देते का? काय कमी जादा का फिक्स तीस?
नाही, काय क- कमी जाय काय, हजार दोन हजार रुपये कमी करायचे या.
कमी करायचं. दाताला
ते दाता काय कळत नाही.
कळत नाही. किती येत आहे?
दुसरे येत आहे.
दुसरे येत आहे. गाई चांगली आहे. अजून जरा टाइम दिसतोय तासे बिसाला थानाला चांगली आहे गाई. अजून एक पंधरा दी घेईल.
अहो, हात घाला काय करणार ते बाजारात, ते बाजारात आल्यावर कसं करते.
अशा गाई पण येतात. गाई खराब आहे पण चांगली आहे. जातीवंत गाई आहे. नाकाची नाकपुडी पातळ कातन, कांबळ कमी, जातीची गाय आहे प्युअर, फक्त खराब आहे.
प्युअर जातीची गाय आहे. जत मोबाईल नंबर आहे काय? किंमत सांगताय चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये.
कुठलं गाव?
पंढरपूर कुर्टी.
कुर्टी. घरचा आहे का?
घरचा आहे.
कुठल्या बैलाचा?
ते मच्छिंद्र माळी कलेढोणचा.
म कलेडोनच्या मच्छिंद्र माळे. तुम्ही पंढरपूरचा, ती एवढ्या लांबचं, मग एवढं कसं काय इकडं?
तिकडे ते आमच्या झऱ्याला ते पाहुणे असल्यामुळे त्यांनी सांगितलं तिकडे काही नेलं.
बर, वासरू जोरात आहे, त्याचा काय विषय नाही, चांगलं वासरू आहे म्हणून मी विचारलं. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सो सोळा शहाऐंशी एकोणऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न सोळा शहाऐंशी एकोणऐंशी. वासरू तैट आहे, लांब सडक आहे, चौका बिवकाला अंगाला. कलेडोनच्या माळ्यांच्या बैलाचं पैदास आहे. एक नंबर वासरू आहे. कोणाला पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. फिक्स किंमत का काय कमी जादा होईल?
चाळीस हजार रुपये सांगतोय, फायनल आपल्याला सदतीस हजार द्यायला बस.
बर, सदतीस हजाराला वासरू द्यायचं आहे. घेणाऱ्याला चांगलं वासरू आहे, खात्रीशीर वासरू आहे, बाटा बिट्टा काय नाही, क्लिअर आहे, घरनं न्यायचं आहे, गॅरंटेड वासरू मिळणार.
काय नाही, घरचा घरचा.
वासरू चांगला आहे, पिटी बिटीला चौकडनं चांगला आहे वासरू. न काय बरं, कुठल्या गावाला नेत आहे? मेडशिंग इथं कशाला, गुराला का आवताला?
त्र्याऐंशी मासं.
सत्तावीस हजार.
बोल की.
व्यापारातला आहे, घरचा आहे ते?
कोणचं व्यापार व्यापार दादा सांग रे माहिती.
व्यापारातला आहे. कुठलं गाव?
पिशेवाडी वेळापूर.
वेळापूर पिसेवाडी. कुठल्या बैलाचं आहे काय माहिती आहे का?
नाही एवढं काय माहिती.
नाही. मोबाईल नंबर सांगाय.
सत्त्याण्णव तीस तेहतीस झिरो एक झिरो तीन.
सत्त्याण्णव तीस तेहतीस झिरो एक झिरो तीन. मग व्यापारी आहे का तुम्ही?
हा
म्हणजे कायम खोंड असते तुमच्याकडे?
हा काय मग काय दुसरी चौशे बैल आहे.
कायम खोंड असते ते. दुशी चौशे बैल कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हे दाखवाय ते अशी.
ही बी वासरू तुमचंच आहे आणि ती बैल बी तुमचीच आहे. ते त्यांच्याकडे मोठी बैल बी मिळते ते आणि खोंड बी मिळते ते. कोणाला पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. अशी बैल मिळते ते, बारकी खोंड मिळते ते. तुमचं आहे काय हो? ए घरचं आहे का व्यापाराचं आहे? कुठलं गाव? महिमचं आहे. मोबाईल नंबर सांगाय. चौऱ्याऐंशी एकवीस सहासष्ट नव्वद चाळीस. काय किंमत सांगताय? पासष्ट हजार. हे बी तुमचंच आहे हा? हे जुडे ह्याचं काय? ह्याचंही पासष्ट सांगताय. वासरं चांगली आहे ती, देता घेता काय कमी जादा होईल. महिम तालुका तालुका सांगोलाच. चांगली आहे ती दोन्ही वासरं.
नुसतं तैट आहे इथं गडी. ही गडी जरा मारतोय, अंगावर येतोय. ही प्युअर काजळी आहे. ही काजळी आहे, ही कोशे या मापावर येतोय. कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा. जातीवंत जुनं खिलार. तुमचे आहे काय गाय? तुमचे आहे काय? जातीवंत जुनं खिलार. खाली कालवड आहे. एक नंबर जातीवंत. ते जसं जुनं खिलार जरा शेंगात मोठे येतं तसं आहे ते. कालवड पण खाली एक नंबर आहे, पण इथं मालक नाहीत, त्यामुळं कॉन्टॅक्ट नंबरचा जरा वांदा आहे. ही गाय कोणाची आहे? कोणच नाहीत. तुमची आहे काय? कोणच नाही इथं. नाही तर जुने खिलार पाळायला दूध बिधाला भरपूर असणारा जुने खिलार. तुमचा बैल आहे का बा? कुठलं गाव?
तायटी
दायटे. घरचं खोंड आहे का मग विकत घेतलेलं बैल आहे?
घरचंच आहे.
घरचंच आहे. कुठल्या बैलाचं काय माहिती आहे का? गुराला चालू आहे का शेतीला चालू आहे?
त्याला बैल गुरावर बी शेती उभी आहे.
किती झाले त्या गाया?
गाय झाले दहा पंधरा.
दहा पंधरा. दाताला दुसरा आहे.
तसा हम्म आता दिलाय राव मोबाईल नंबर देऊन काय
मोबाईल नंबर हा दिला काय बैल? कितीला दिला?
ऐंशी
ऐंशीला दिला. कुठं नाही आला?
काय लांब गेला, गुलबर्ग्याला गेला.
गुलबर्गा. तिकडे कशाला गुराला का?
आता काय माहिती आता ते काय करतो.
बैल चांगला आहे.
मग ती म्हणते छोट्या गाडीवर.
दिलाय बैला. पुन्हा तुमचा बैल आहे? तुमचा आहे काय? दिला का द्यायचा आहे?
दे जा.
काय किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर.
जत तालुका जार.
जत तालुका जाडर बोबलात. घरचा आहे का व्यापारातला आहे?
घरचा आहे.
घरचा आहे. कुठल्या बैलाचा आहे काय मग?
ते अगोदर बैल आपलाच होता, आपण बैल विकले.
बैल तुमचाच होता. कुठ कुठ काय नाव तुमचं?
रेवण ईश्वरप्पा मलाबादी.
बर, रेवणसिद्ध
ईश्वरप्पा मलाबादी.
ईश्वरप्पा मला मलाबदे.
मलाबादी.
म्हणजे तुमच्या घरीच वळ होता त्याचा. गुराल चालू आहे का?
नाही, आता घरीच दुसरा चालू आहे.
घरी दुसरा चालू आहे बैल. मग ह्याला कशाला पावताला?
आवताला.
दाताल कसं आहे?
जात्रा चौथा दात चालू.
चौसं दात चालले. मोबाईल नंबर सांगा हे.
मोबाईल नंबर नाही ते काय घ्या हाय वळू हे बैल बी आपलाच आहे.
बर, घरी वळू आहे. ही काय बडीव बैल, ह्याची काय किंमत?
म्हणजे एक दहा.
एक दहा. हे जुळला आहे.
हा तुझा.
बर, मोबाईल नंबर सांगितलं तर बरं होईल, कॉन्टॅक्ट करू शकते ते.
ए सिद्धू इथं मा पडता ना.
पंच्याण्णव अकरा
अकरा शहाण्णव बासष्ट एक्क्याऐंशी.
शहाण्णव बासष्ट एक्क्याऐंशी. काही कमी जादा का फिक्स किमती?
काय किमतीपेक्षा पण बैल लाखाच्या आत द्यायचं.
लाखाच्या आत ह्यो बैल द्यायचा नाही आणि ह्यो
त्याचा पासष्ट आला तर द्यायचा, पण कमी मागायला ते म्हणताना दिलं नाही.
पासष्ट आला तरच द्यायचा आहे. बर, कामाची गॅरंटी
हा कामात गॅरंटी पूर्ण लोखंड लांगड सुद्धा सगळं काय असेल ते माघारी आला तर घ्यायला तयार आहे, पैसे द्या.
सगळं पूर्ण, म्हणजे गॅरंटी कामाची देऊन बैल देणार. बर, वासरू चांगला आहे, बघू मालकांशी बोलू. घरचा आहे वासरू काय व्यापारातला आहे?
हा घरचा आहे. नाही घरचा आहे.
घरच्या गाईचा आहे. कुठल्या बैलाचा आहे?
हे ल- लक्ष्मण माळी.
लक्ष्मण माळे. गाव
होय.
गाव कुठलं?
माडग्या.
माडग्याळ.
तालुका जत.
ते माळी माळी म्हणजे ते मेजर आणि ती दोन बैल आहेत ती काय माळी?
हा हा माळी.
त्या माळीच्या मोठ्या बैलाचं ते बैलाला लंपी झालेला आहे, त्या बैलाचं ही वासरू आहे.
हा मोठा हा हा. होय.
काय किंमत सांगताय?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हा.
मोबाईल नंबर
त्र्याण्णव बावीस
त्र्याण्णव बावीस
नऊ डबल झिरो सातशे सहासष्ट.
नऊ डबल झिरो सातशे सहासष्ट.
होय.
ते कलाप्पा माळी माडग्याळ त्यांच्या मोठ्या बैलाची पैदास आहे.
हा. हा.
बैल वासरू चांगला, एक नंबर आहे. नाकोडे कांबळ कमी. मेजर आणि दुसरा एक बैल आहे त्यांच्या दावणीला, त्या मोठ्या बैलाची पैदास आहे. बैल चांगला आहे, शिंगाला बारीक आहे, तोंडाला लांब सडक, नाकाची नळी, शेपूट बारीक चौक, बैल लांब सडक आहे. बैलाचा मालक इथं नाहीत, कांबळ कमी आहे. काय माहित कोणाचा बैल आहे. बैल एक नंबर आहे, शेपूट बारीक आहे, चौक व्यवस्थित आहे.
हे शंभर रुपये. अंगाला नायटा, अंगाला चट्टे, अंगाला खरूज, अंगाला गचकरण, तळपायाला भ्यागा, चिडण्या, तोंडावर वाणांचे डाग, हातपाय उरल्या जातात, फंगल इन्फेक्शन लावा ना तिकडं.
एक चांगलं वासरू आहे, बघू आबाला विचार. तुमचा वासरू दिले का द्यायचा आहे?
द्यायचे
काय किंमत?
एकसष्ट हजार.
हा, एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. हा आहे की.
मोबाईल नंबर आहे काय? सांगा की.
ब्याण्णव सत्तर शेहेचाळीस शेहेचाळीस
ब्याण्णव सत्तर सेहेचाळीस सेहेचाळीस
ब्याण्णव सत्तर शेहेचाळीस
ब्याण्णव सत्तर सेहेचाळीस हा बारा बावन्न.
हा बारा बावन्न.
कुठलं गाव?
बेटा
विटा. घरचा आहे का एकच आहे?
हा नगरचा आहे.
कुठल्या बैलाचा आहे? बैल कुठला भरला होता काय?
कोळ्याचा कोळ्याचा.
कोळ्याचा, देशमुखाचा.
देशमुखांच्या बैलाची पैदास आहे. जातीवंत वासरू आहे. अंगा बिंगाला डरकतंय. कोणाला पाहिजे त्यांनी कॉन्टॅक्ट करा. वासरू निवडा काय. यांचा नंबर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दिलाच आहे. कोळ्याचे देशमुख त्यांच्या बैलाची पैदास आहे. आधी एक आपण ह्याचा छोटा व्हिडिओ बनवलायच. आबा, गाय तुमची आहे काय? काय किंमत सांगताय? इकली काय? किती इकली हो? तीस हजाराला. कुठलं गाव? बोबलात. ती वासरुतीच आहे काय? कुठल्या बैलाचा आहे हो? कुणाचा? तोडकर बाबू, तोलकर, कोळी. बर बर.